आणि ईव्हीएमच्या माध्यमातून देशाला पुन्हा गुलाम बनवण्याचे प्रयत्न सुरू असून तुम्ही गुलाम होते आणि गुलामच होणार या तीव्र शब्दात काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री Sunil Kedar यांनी ईव्हीएमचा विरोध दर्शवलाय. इंडिया विरुद्ध ईव्हीएमच्या मोहिमेला त्यांनी पाठिंबा दिलेला असून Nagpur आणि रामटेक या दोनही मतदारसंघात 400-400 उमेदवार उभे करण्याचा निर्णय इंडिया विरुद्ध ईव्हीएमनं केलेला आहे. या मोहिमेला Sunil Kedar यांचाही पाठिंबा आहे. त्यामुळे आता Nagpur आणि रामटेक मतदारसंघात लोकसभा निवडणुकीसाठी गल्लोगल्ली उमेदवार उभे राहतील का असा प्रश्न उपस्थित होतोय.
गुलामीचं दर्शन धरून देणारी त्यांची ती कुवत, ते पुन्हा आठवण करून देते देशाला की तुम्ही लोक गुलामच होते, तुम्ही गुलामच होणार आहात. तुमच्या रक्तामध्ये ते गुलामीचं जीन्स आहे आणि ते पुन्हा बाहेर आणून राहते. हा काय विषय झाला का? इतके सगळेजण सांगतात आहे. निवडणूक आयोग पक्षाला, राष्ट्रीय पक्षाला भेटत नाही. लोक वारंवार त्या ठिकाणी तक्रारी करतात. आकाशजींनी सांगितलं गोष्ट खरी आहे की 400 पर्यंत फॉर्म भरेल त्यांची मराठवाड्यामध्ये काही लोक करतात आहे, आम्ही इकडून सुरू करतो आहे. आणि एकदा हा लढा लढायचा आहे, हा लढा आपल्या देशासाठी लढायचा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.